कुणबी सेनेच्या वतीने मान्यवरांचा सत्कार. जालना शहरातील व जिल्ह्यातील विविध मान्यवरांच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्यामुळे तसेच त्यांनी त्यांच्या सामाजिक जीवनामध्ये सामाजिक भावना ठेवून वेळोवेळी सामाजिक कामात सहभाग घेऊन नेहमी गोरगरीब जनतेला मदत करण्यात आली आहे. यावेळेस प्रमुख पाहुणे सर्जेराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष राजेश राऊत, माजी सभापती संतोष मोहिते, मुरलीधर आबा ठेटे, आलम खा पठाण, विष्णू पंचफुले, बाबुराव शिंदे खनपुरी, प्रभाकर शिंदे, विष्णू कदम, कुणबी सेनेचे मराठवाडा संपर्क प्रमुख, कुणबी सेनेचे मराठवाडा सचिव सुभाष बिटले यांनी आज या बैठकीमध्ये जालना जिल्हा अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची नियुक्ती केली असून यावेळेस सर्व कुणबी बांधव यावेळेस उपस्थित होते. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai.